काय नुसतंच हे ॲक्शन?
हो.
काय 4 गेला 6 गेला नाही काय? का रे?
नाही.
बस खाली बस. आज तुला मी एक नवीन व्हिडिओसाठी विषय देणार आहे. काय करायचं माहिती आहे तुला? मराठी संख्या येतात, हिंदी, संस्कृत, इंग्रजी.
हो. हं, हं, हो.
हा, मग या चारही भाषांमधल्या संख्या 1 ते 15पर्यंत तुला म्हणायच्या आहेत. गती हळू, आवाज मोठा, उच्चार स्पष्ट. ठीक आहे, क्लिअर? सुरुवात करायची?
हं.
आधी कोणता म्हणणार आहेस?
संस्कृत.
ठीक आहे, सुरू.
एकं द्वे त्रीणि चत्वारि पंच षट् षट् सप्त अष्ट नव दश एकादश द्वादश त्रयोदश चतुर्दश पंचदश. आता इंग्रजी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
Very good. पुढे.
मराठी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. हिंदी 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. धन्यवाद.
Thank you.
Bye.